नमस्कार, मी दादासाहेब नीळ. 35 दिवस झाले संतोष देशमुख खून प्रकरण होऊन. वास्तविक पाहता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावातील एका तरुण तडफदार अशा सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आल्यानंतर संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं. कुणी राजकीय पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करू लागला तर कुणी धर्माचं जातीचं राजकारण करू लागला. पण खऱ्या अर्थाने संतोष देशमुख खून प्रकरण हे बाजूलाच ठेवून स्वतःचं स्टंटबाजी करण्यामध्ये राजकारण वाढत असतानाच सरकारने सुद्धा यामध्ये मुख्य भूमिका बजावत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी तीव्र आंदोलन केल्यानंतर, टाकीवर चढून तीव्र आंदोलन केल्यानंतर आणि आत्मदहनाचा गावकऱ्यांनी इशारा दिल्यानंतर सरकारला सुद्धा उशिरा का होईना खडबडून जाग आली आणि जो मुख्य मास्टर माइंड आहे तो वाल्मिक कराड याच्यावर सुद्धा मोका लागू करण्यात आला. त्यामुळे खऱ्या अर्थाने न्यायाची भूमिका सरकारने किंवा न्यायालयाने जरी दिली असली तरी यापुढे काय होणार? खऱ्या अर्थाने हे जे कोणी दोषी आहेत, गुन्हेगार आहेत, यांना कोणतीही जात नसते, यांना धर्म नसतो. अशा या मातेफिरू लोकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. यावर कोणाचाही आक्षेप नाही आहे. बीडचे किंवा परळीचे असणारे धनंजय मुंडे यांचे हे समर्थक जरी असले तरी यांची चौकशी झालीच पाहिजे. काय धनंजय मुंडे त्यांना असे कर म्हणत असतील किंवा नसतील हे यातून निष्पन्न होईलच. परंतु जे कोणी वाल्मिक कराड मास्टर माइंड आहे त्यांची आई, आई ही आई असते. खऱ्या अर्थानं आईचा जीव कासावीस होणं साहजिक आहे. आई, कुठलीही आई आपल्या मुलाला असे गुन्हेगार म्हणून सांगत नसते. वातावरणाचा परिणाम म्हणा, पैशाचा हव्यास म्हणा किंवा अनेक बाबी यामागे दडलेल्या असतात. परंतु आईचं काळीज हे तिळतिळ तुटत होतं. आईनं आंदोलन केलं, माझ्या मुलाला सोडावं ही तिची भूमिका आहे, अगदी रास्त आहे. पण आई आपला मुलगा काय करतो, त्याचे पुण्यामध्ये किती प्लॉट आहेत, त्याने किती माया कमवली याचंही आईकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे होतं आईनं. परंतु आईनं खऱ्या अर्थाने दिलं नाही. वास्तविक पाहता आजची मुलंच एवढ्या पुढे गेलेत की आईलासुद्धा ती काय करतात माहीत नसेल कदाचित, परंतु आईचं काळीज हे आईचं असतं आणि त्यामुळेच ती आई रडत होती, ती आई गयावया करत होती. आईचे यामध्ये तीळ मात्र 1 टक्काही चूक नाही. परंतु मला त्या आईला सांगणं आहे, आई, गुन्हेगाराला जर आपण असं मोकळं सोडलं तर उद्या अनेक आया अशाच प्रकारे न्याय मागत बसतील. न्याय कोणाला द्यायचा? न्याय मिळणार नाही, न्याय मिळणार नाही. प्रत्येक ठिकाणी अन्याय माजेल. पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्राचा विचार पुसला जाईल, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारांची गरज निर्माण होईल आणि म्हणून हे कुठंतरी थांबावं यासाठी आई, तुमचा मुलगा असला तरीसुद्धा तो गुन्हेगार आहे हे तुम्ही मान्य का करत नाहीत? चौकशी केल्यानंतर तो गुन्हेगार नसेल किंवा असेल, परंतु जर असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे. अशा प्रकारे जी आई म्हणेल तीच खऱ्या अर्थाने त्या मुलाची आई होईल. नुसतं भावनिक होऊन आई दुःख होणं साहजिक आहे, परंतु आपल्या मुलाने केलेले प्रताप जर आई पाहत नसेल तर हेही कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण अनेक गुन्हे करणारे आणि पुन्हा कार्यकर्त्यांना पुढं करून आंदोलन करायला लावणारे या राज्यात, या देशात, गावागावात भरपूर आहेत स्टंटबाजी करणारे. परंतु आपण काय केलं, आपण काय करत होतो, कोणासाठी करत होतो याचा विचार होणं गरजेचं आहे. निष्पाप माणसाला मारणं हा गुन्हा नव्हे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अन्यायाविरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांनी झुंज दिली, लढा दिला, तलवार चालवली. कोणत्याही जातीविरुद्ध, कोणत्याही माणसाविरुद्ध ते कधीच लढले नाहीत, तर त्यांनी फक्त अन्याय जिथं आहे तो ठेचून काढला. आजही तेच काम सरकारला करायचं आहे. अन्यायाला मारलं पाहिजे आणि तो अन्याय मारत असताना पुढं कोण आहे हे बघायची गरजच नाही, कारण त्यानं अन्याय केला आहे आणि त्या न्याय मिळवण्यासाठी त्या खऱ्या अर्थाने न्याय हा आणि अन्याय आणि न्याय हा मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा बॅकग्राऊंड घेऊन कुणी आला तरी त्याला गय होता कामा नये, एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी जाहीर करतो. मी शेतामध्ये काम करत आहे, परंतु तरीही मला काहीतरी या महाराष्ट्रात चाललेल्या राजकीय घडामोडीविषयी दोन शब्द बोलावेसे वाटले, म्हणून मी या ठिकाणी हे माझं विचारमंथन व्यक्त केलं. मी याच ठिकाणी थांबतो आणि नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.